हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचेही स्वागत आहे आणि जे आता जॉईन झाले त्यांचेही स्वागत आहे. मला कमेंट होती की मॅडम तुम्ही मुंढ्याची मापं सांगा, मुंढ्याची मापं सांगा म्हणजेच तुम्हाला थेरी समजली नाही किंवा तुम्ही थेरी समजून घेतली नाही असं मला वाटतं. मुंडा आणि गडी किती ठेवायची हे तुम्ही थेरी बघा, थेरी वाचून मग तुम्ही डायग्राम काढा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. अर्धवट व्हिडिओ बघू नका, कारण अर्धवट व्हिडिओ बघितले तर आपल्याला व्यवस्थित समजत नाही. अर्धवट व्हिडिओ म्हणजेच थेरी तुम्ही समजून घेतली नसेल म्हणून तुम्हाला मुंडा किती घ्यायला पाहिजे आणि छातीची घडी किती घ्यायला पाहिजे हे तुम्हाला समजत नाही आहे. म्हणून संपूर्ण थेरी आधी तुम्ही वाचून घ्या, थेरी वाचून समजून घ्या मी कशा पद्धतीने थेरी लिहिलेली आहे आणि कशा पद्धतीने थेरी वाचून तुम्हाला समजून त्याचा डायग्राम मी सांगितलेला आहे ते नक्की व्यवस्थित वाचन करा आणि मग तुम्ही वहीवर त्याचा डायग्राम समजून घ्या. आणि बाहीचा डायग्राम तोही आपण लिहिलेला आहे. त्याच्यातही मला कमेंट होती की मुंडा किती घ्यायचा, बाहीचा मुंडाघेर किती घ्यायचा. छातीच्या मापाप्रमाणे बाहीचा मुंडाघेर निघतो हे लक्षात घ्या. आपण बाहीचा डायग्रामसुद्धा लिहून घेतलेला आहे, तुम्ही व्यवस्थित वाचन करून मग तोही बाहीचा डायग्राम समजून घ्या. मी अगदी व्यवस्थित तुम्हाला थेरीमध्ये समजून सांगितलेलं आहे. ज्याला थेरी समजली म्हणजे समजून घ्यायचं की त्याला इतर ब्लाऊज शिवायला आणि थेरी समजायला अडचण येणार नाही. आणि कसं असतं, आपल्याला ब्लाऊज शिकायची राहिली ना तर थेरी समजून घ्यायची असते आणि एकाच थेरीवरून आपल्याला अनेक प्रकारची ब्लाऊज शिवता येतात. म्हणजे अनेक प्रकारची म्हणजे अनेक मापाची ब्लाऊज आपल्याला शिवता येतात. आता एका थेरीवरून, तेही मी तुम्हाला समजून सांगते, एका थेरीवरून म्हणजेच आपण जी कटोरीची थेरी लिहून घेतलेली आहे, आपण जर कटोरीची थेरी समजून घेतली तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायला अडचण येणार नाही. आणि व्यवस्थित समजून घ्या, कारण थेरी समजली तर त्याच्यावरून आपण अनेक मापाचे म्हणजे वेगवेगळ्या साईजचे कटोरी ब्लाऊज शिवू शकतो. आता वेगवेगळी साईज म्हटली म्हणजे बघा 28 छाती असते, किती माप असतात, 28 छाती असते, 32 असते, 32, 34, 36, 38, 40, 42.
44ही असते, 45, 46, कोणाकोणाची खूप जास्त, कोणी कोणी खूप जाड असतं. एकाच थेरीवरून आपल्याला हे मापं काढायचे असतात. कारण छातीचं माप लिहून घ्यायचं, छातीचं माप लिहून घ्यायचं, जे जे आलं ते 32, 36, 34 जे जे असेल ते 31, 30 जे असेल ते लिहून घ्यायचं. आणि जी आपली थेरी आहे ना, आपण जी थेरी लिहून घेतलेली आहे कटोरीची, ती थेरी वाचून आणि छातीचं माप आपण जे लिहिलेलं आहे त्या साईजप्रमाणे डायग्राम काढायचा. त्या साईजप्रमाणे आपण डायग्राम काढला ना तर बरोबर त्या साईजची कटोरी आपली तयार होते. म्हणून तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. म्हणून तुम्ही व्यवस्थित असा हा थेरीचा डायग्राम, म्हणून तुम्ही थेरी व्यवस्थित समजून घ्या. थेरी समजली तर तुम्हाला सगळं काही व्यवस्थित शिकता येईल. म्हणजे प्रत्येक थेरी, ब्लाऊजची थेरी असो, बाहीची थेरी, फ्रॉक, पेटीकोट, ड्रेस, कारण एकदा तुम्हाला समजली ब्लाऊजची थेरी जर तुम्हाला व्यवस्थित समजली, म्हणजे याच्या पुढचे जे आपण ड्रेस, ब्लाऊज जे असेल ते, जे काय आपण याच्या पुढचे जे कपडे शिकणार आहोत वेगवेगळे डिझाईनिंगचे कपडे, ती थेरी समजायला तुम्हाला अडचण येणार नाही. का अडचण येणार नाही? कारण तुम्ही ही ब्लाऊजची थेरी व्यवस्थित समजून घेतली असेल तर तुम्हाला, कारण ब्लाऊजची थेरी आपल्याला कळली नाही की कशा प्रकारे आपण म्हणजे ही थेरी वाचून आपण कशा प्रकारे याचा डायग्राम काढतो. थेरी समजून घेतली ना तुम्ही तर आपण अरे ही थेरी वाचल्यावर आपण डायग्राम अशा पद्धतीने काढलेला आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजचा डायग्राम असा निघतो. तसंच प्रत्येक थेरीचा डायग्राम आपल्याला समजतो, म्हणून तुम्हाला अडचण येणार नाही. का अडचण येणार नाही? तुम्ही जर थेरी व्यवस्थित समजून घेतली तर. आणि बाह्यांचेही खूप प्रकार आहेत आणि बाह्यांचेही तुम्हाला बाह्यांचीही वेगवेगळी थेरी आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार. कारण सावकाश पद्धतीने आपण सर्व काही या चॅनलवर शिकणार आहोत, स्टेप बाय स्टेप. खरं तर मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की मला कमेंट होत्या ना की छातीची घडी किती घ्यायची आणि मुंडा किती घ्यायची, मी हा व्हिडिओ तयार केला की तुम्ही थेरी व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्हाला थेरी समजली ना तर तुम्हाला अडचण येणार नाही. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.